नमस्कार मंडळी, कसे आहात? अ, तर येस, आज आई परत निघाल्या आहेत. आता अर्ध्या तासातच आई निघतील न्यूयॉर्कला. उद्या सकाळी त्यांची लगेचच फ्लाईट आहे, त्याच्यामुळे आज रात्री निघतायत त्या. अडीच तासांचा साधारण प्रवास आहे. अ, त्यांच्यासाठी आता डब्बा वगैरे मी बनवला. अ, आणि खूप एम्प्टी वाटतं ॲक्च्युली. आता इथे विंटर पण आहे. अ, येणारी व्यक्ती खूप चांगलं वाटतं, पण जेव्हा जात असताना तेव्हा खूप वाईट वाटतं आपल्याला. त्यावेळी भारतातून आम्ही जेव्हा येत होतो त्या आमच्यासोबत होत्या, त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड होतो की चला ॲटलिस्ट आई आहेत आपल्यासोबत. अ, परंतु सहा महिनेसुद्धा खूप फास्ट गेले आणि आता त्यांचीसुद्धा रिटर्न जायची वेळ झाली आहे. होपफुली आम्ही लवकरच भारतात येऊ आणि पुन्हा सगळ्यांना भेटू. पण येस, आता त्यांचा इथला प्रवास संपला आहे आणि त्या भारताकडे निघाल्या आहेत.
चला घे आता तुला बॅग.
Bye, happy journey.
Happy journey.
<laughs> काळजी घ्या. हो हो हो, येस येस, बाय करा, बाय आजीला. <laughs> आज दुसरा दिवस आहे. काल ॲक्च्युली आई आणि श्रीधर गेले आणि त्यांना वाटेतच एअर इंडियाचा मेसेज आला की त्यांची फ्लाईट डिले झाली एका दिवसाने, जी की आहे आज रात्री नऊ वाजता. तर अ, आज आम्ही सगळेजण चाललो आहे आईंना ड्रॉप करायला. आम्ही खूप खुश होतो की चला एक दिवस <laughs> मिळाला. अ, पण परंतु येस, वेळ खूप पटापट जातो आणि सहा महिने इतके फास्ट गेले. आम्हाला कसं सगळ्यांना म्हणजे असं वाटतं की अरे आताच तर आई आलेल्या. येणं नेहमी चांगलं असतं, पण जाताना खूप त्रास होतो. बट येस, लवकरच त्या येतील, आम्ही येऊ आणि परत भेटू लवकरच. तर येस, आता आधी अनुरागला मी शाळेतून घेऊन येते, कारण आम्ही सगळेजण त्यांना सोडायला जातो. काल खूप उशीर झाला होता. आज अनुरागची टेस्टसुद्धा होती, त्याच्यामुळे काल आम्ही जाणार नव्हतो. आज त्याचं सगळं झालं आहे. तर आता आपण अनुरागला घेऊ आणि मग तसं जाऊ. चला, let's go. आम्ही आता निघालो एअरपोर्टकडे जायला. जे एफ केवरून आईंना डायरेक्ट फ्लाईट आहे एअर इंडियाची आणि साधारण घरापासून आम्हाला अडीच तास लागतात. रस्त्यात आम्ही सर्व्हिस एरियाला थांबलो, जरा कॉफी वगैरे घेतली, फ्रेश झालो आणि पुन्हा पुढच्या प्रवासाला निघालो. अ, सध्या इथे थंडी असल्यामुळे लवकर अंधार पडतो आणि ऑफिसेस सुटायची वेळ झाल्यामुळे जरा आम्हाला ट्रॅफिक लागली वाटेत. अ, परंतु येस, जसं जसं आता एअरपोर्ट जवळ येत होतं सगळ्यांचे चेहरे उतरले होते आणि अ, सगळ्यांना वाईट वाटत होतं की येस, आता आजी चालली आहे, निघाली आहे भारताकडे. आम्ही जस्ट गाडी पार्क केली, आता चाललो आहे आत. <laughs>
Can you remove all of these? Because these were stuck.
इथे आपण all the way boarding pass print करेपर्यंत आत येऊ शकतो, बॅग चेक इन करू शकतो. आपल्या भारतात कसं आपण बाहेरच सोडलं तर आत जाता येत नाही. एकदा ती व्यक्ती आत गेली की ती बाहेर येऊ शकत नाही. इथे तसं नाही आहे, आपण अगदी आतपर्यंत येऊ शकतो, त्यांच्या बॅगा चेक इन देऊ करू शकतो, सिक्युरिटी चेकपर्यंत पण जाऊ शकतो. चला, इथे आम्ही आईंसाठी व्हीलचेअर ॲक्सेसचं ऑप्शन घेतला आहे, म्हणजे त्यांना जास्त चालावं लागणार नाही आणि पटापट सगळीकडे ते नेतील. कारण थोडं कन्फ्युजिंग होतं आपल्या पेरेंट्स करता आणि व्हीलचेअरचं ऑप्शन घेतलं की खूप इझी होतं. ते लोक अगदी आपल्याला गेटपर्यंत घेऊन जातात. आम्ही तिकीट बुक केलं तेव्हाच तो ऑप्शन पण सिलेक्ट केला होता, त्यामुळे सोपं झालं. इथे आपण सिक्युरिटी चेकच्या बाहेरच आपल्या पेरेंट्सला ड्रॉप करू शकतो, खूप आतपर्यंत जाऊ शकत नाही.
आई जस्ट गेल्या, मागे सिक्युरिटी चेक आहे तिकडे आणि आम्ही आता इथे थांबलोय सगळेजण. आता थोड्या वेळाने त्यांना कॉल करू, गेट जवळ गेल्या का त्यांना आता आम्ही विचारतो आणि गेल्यानंतर मग आम्ही घरी निघू.
तर करन्सी एक्सचेंज करता एक काउंटरसुद्धा असतं. आपण ज्या देशात ट्रॅव्हल करतोय तिथली कॅश आपल्या हातात थोडीफार कॅश कॅरी करावी म्हणून बरेच जण इथे करन्सी एक्सचेंजसुद्धा करून घेतात.
आईशी आमचं जस्ट बोलणं झालं, त्या विमानात बसल्या, बोर्डिंग झालं आहे. आता रस्त्यांवर ट्रॅफिकसुद्धा नाही आहे. आम्हीसुद्धा आता घराकडे निघालो.